गणपती मुंदाणे येथे श्री संत बाळूमामा यात्रा उत्सव संपन्न. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी फाल्गुन अमावस्यानिमित्त श्री संत बाळूमामा यांची यात्रा गणपती मुंदाणे येथे भरविण्यात आली. संत बाळूमामा यांच्या यात्रेचे हे द्वितीय वर्ष होते. यावर्षी प्रथमच अन्नदान भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेच्या दिवशी सकाळी श्री संत बाळूमामा व मंदिरातील सर्व मूर्तींना अभिषेक करून स्नान घालण्यात आले. त्यानंतर पूजा अर्चना करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. गावातील भाविक भक्त बाळूमामांच्या दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने येत होते. बाळूमामांचे हे मंदिर गावापासून जरी सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर असले तरी भक्त मोठ्या उत्साहाने उपस्थित राहत होते. गावातील नागरिकांनी बाळूमामांचे पूजन केल्यानंतर मंदिरासमोरील उभ्या स्वर्गखांबास वंदन करून यात्रा मंगलमय पार पडावी यासाठी प्रार्थना केली. त्यानंतर भंडाऱ्याच्या तयारीस प्रारंभ करण्यात आला. बाळूमामांच्या यात्रेनिमित्त गावातीलच नव्हे तर बाहेरगावाहूनही भाविक दर्शनासाठी येत होते. बाळूमामांचे मंदिर पारोळा तालुक्यात फक्त दोनच ठिकाणी आहे, एक सिरसमणी येथे व दुसरे मुंदाणे येथे. परिसरात बाळूमामांच्या भाविकांची संख्या मोठी असल्याने दर अमावस्या व पौर्णिमेला भक्त मोठ्या संख्येने मंदिरात दर्शनासाठी येतात. सकाळी पूजा अर्चना झाल्यानंतर महाप्रसादाची तयारी करण्यात आली. महाप्रसाद तयार झाल्यानंतर श्री संत बाळूमामा तसेच विठ्ठल रुक्माई यांची आरती करण्यात आली व देवाला नैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिर गावापासून काही अंतरावर असले तरी महिला व पुरुष मोठ्या संख्येने महाप्रसादासाठी उपस्थित होते. महाप्रसाद अत्यंत स्वादिष्ट असल्यामुळे भाविकांनी आनंदाने त्याचा लाभ घेतला. अशा प्रकारे गणपती मुंदाणे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री संत बाळूमामा यांची यात्रा उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली.
संत बाळूमामा हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि लोकदेवता म्हणून ओळखले जातात. त्यांचे पूर्ण नाव बाळूमामा महाराज होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य ईश्वर भक्ती, नामस्मरण आणि जनसेवेसाठी अर्पण केले. त्यांची भक्ती साधी, सरळ आणि निष्कपट होती. बाळूमामा लहानपणापासूनच अध्यात्माकडे वळले होते. त्यांना देवावर अपार श्रद्धा होती. त्यांनी लोकांना सत्य, प्रेम, दया आणि सेवा यांचा संदेश दिला. त्यांच्या कीर्तनातून आणि प्रवचनातून समाजाला चांगल्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळाली.
भक्तांच्या मते बाळूमामांच्या कृपेने अनेकांचे दुःख दूर झाले. त्यामुळे आजही हजारो भाविक त्यांच्या समाधीस्थळाला भेट देतात. त्यांची भक्ती म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर चांगले आचरण आणि इतरांची सेवा करणे हा खरा धर्म आहे, असा संदेश त्यांनी दिला. संत बाळूमामांची भक्ती आपल्याला श्रद्धा, संयम आणि निस्वार्थ सेवा शिकवते. म्हणूनच आजही त्यांच्या नावाने जयघोष केला जातो. जय बाळूमामा.